नमस्कार मंडळी, कशा सर्व मजेत आहात ना मंडळी? मजेतच राहायला पाहिजे. लास्ट व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल गावाकडे आलो आहे. लाल परीने आपण गावाला आलो आणि मी पण बरेच दिवसानंतर आलो. <laughs> म्हणजे हनुमान जयंती करून मुंबईला गेलेलो आईला घेऊनच, म्हणजे मयुरीची डिलिव्हरी होती, तर डिलिव्हरी वगैरे सर्व व्यवस्थित झाली. आपली परी पण व्यवस्थित आहे, मयुरी पण छान आहे. आणि त्याच्यानंतर आपण आत्ता गावी आलो आहे. तर आज मंडळी आत्ता खरं तर साडे दहा अकरा वाजलेत, ढगाळ वातावरण आहे आणि सर्व मुलं पण आहेत ना वाट बघतात गावची <laughs> मित्रमंडळी. तर आपण आता चाललो आहे गोधडीमध्ये, जरा गोधडीत फेरफटका मारू आणि नंतर का अजून प्लॅन नाही आहे काय करायचं काय नाही. सर्वांना भेटूया आणि मग जरा फिरून येऊ कुठेतरी. आंबे पण खाल्ले नाही जास्त, कारण गावाला असल्यावर कसे आंबे भरपूर खायला मिळतात, मुंबईला असल्यावर कसं भरपूर आंबे विकत घ्यावे लागतात, गावाला फुकट मिळतं. <laughs> तर चला मंडळी आता जाऊया जरा मित्रमंडळींना भेटूया आणि एक फेरफटका मारून येऊया.
मेलो
ही ही अरे
अरे मी
ही ही
मैं बांगर अरे थांबा मेले, थांब जरा.
दुखतील. अरे एक मोठा एक बारका आहे बैल,
अरे पाडा आहे.
एक पाडा आहे काय?
अरे वरती घे.
त्याला यावरतीच घेतलेला आहे. नवीन पाडकोय व्यसन तो व्हायला मी.
बाबाला घे, बाबा घे, चल.
अरे लय उंच आहेत, घाटी बैल आहेत.
बंडे तू ये, जोडीला बरोबर.
हा ही
हा मेला दर्जी आहे.
बंडे तू ये.
हा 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 बरोबर आहे, हा बरोबर आहे, बरोबर आहे.
नाही
ही जोड आहे, जोड आहे. आले आवडा नाही रे, याला याला मार यार.
ये बाबा खाली घे.
हा दांडक जरा दांडक. अरे पळालं पळालं, अरे अरे. तर मंडळी हे बघितलं ना, हे ॲक्च्युली घरात बनवलंय, रामादाने बनवलेलं ते जोकाड आणि सर्व होतं. आणि इकडे कसली प्रॅक्टिस चालली रे? भारूड होतं ना रे एक तारखेला, एक तारखेला ना भारूड होतं.
हो यमाचं आहे ना, ते बसल्याचं होतं, ते तुटलं ना.
हां, पूजा होती ॲक्च्युली एक तारखेला वाडीची, पण त्याच वेळेला मयुरीची डिलिव्हरी झाली, त्यामुळे मी नव्हतो गावाला. पण हे सगळ्यांनी कामं केलेत ते आता ते लवकर भूत काय उतरणार नाही, त्यामुळं ते मध्ये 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 व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल असं मध्ये मध्ये एखादं सोंग आलेलं.
लवकर ऑर्डर करा.
तर मंडळी आपण मजा करत करत पोचलोय कुठं, गोधडीत.
कुठे गोदडीत घुसला आपण.
गोधडीत घुसलेला आहे. तर ही आहे ना बिटकी आहे, पण आंबा खायला एकदम जबरदस्त, छोटीशीच आहे पण खायला मजा येते एकदम.
ती काय ती ओ, लास्ती लासकी काय रे, लासकांडे तशा होतात काय बऱ्याच.
काय पडल्या?
हे काय रे, दोन दोन पाडला ना बा, या कच्च्या पडल्या. अरे रे बाप रे.
कोणाला पाहिजे ते घ्या.
<laughs> आम आंबे ना बरेच लागलेत.
काय घ्यायचं का आम्हाला रे?
मार बारका बघू तुझा नेम किती आहे.
नाही का नाही.
कुठं पडली पडली एक पडली, दोन पडले आहेत. चला
चला, मी चार पाच तरी पाडले.
गावाला आल्यानंतर अशा दगड्या मारायला मजा येते. म्हणजे पिक्के आंबे पडतातच, पण अशी वरती ललकांडी वगैरे दिसली की दगड्या मारून पाडायला पण मजा येते. आणि ना गावाला पाऊस म्हणजे पडतोय रोजच्या रोज आता, तर सर्वीकडे हिरवगार झाले बघा. <laughs> हा पट्टा वरती आपलं तिकडे घर आहे आणि ते नवी वाव, ते मारुटेप आणि तिथून खाली हा वाघदरा. जरा आता पुढच्या दोन चार व्हिडिओमध्ये येईल काहीतरी वाघदरा.
चला खाली जाऊया जरा.
चला दाखव ललकांडी भेटली का? या वर्षीचा पहिला आंबा माझा, म्हणजे गावाकडचा. हापूस आंबे मित्रांनी दिलेले चार पाच. हम्म
हो आपण उचल,
मस्त.
आपण उचल.
हापूस आंब्यापेक्षा नाही रायवले आंबे खायला जास्त मजा येते.
आपण दिसतोय हिरवा बघ पिकलाय पण. आंबा बघ कसा लागलाय.
कुठला? हा रे, तो तिकडे समोर आंबा दिसतोय. ॲक्च्युली आता गोप्रो आहे माझ्याकडे, झूम नाही करू शकत, पण एकदम असा कलरफुल झाला आहे. भरपूर आंबे लागलेत यावर्षी, बऱ्यापैकी आंबे आहेत सगळीकडे रे.
साठ घालणं इतके नाहीत पण.
हा
साठ काकीने घातलाय मध्ये वरती, बघितलं मी.
अरे पण सगळेच आंब्याचे साठ घालता नाही ना येत.
याच्या नाही साठ घालू शकत, हा कच्चा कच्चा आंबा आहे.
मोठे मोठे चांगले रसाळ आंबे चांगलं
हम्म साठ म्हणजे आमपोली बोलतात ना ती आमपोळी, ती आमपोळी आम्ही साठ बोलतो गावाला.
मला
साठ घालतो तेव्हा आंबा पण बरका बरका म्हणजे जास्त पिकलेले आंबे असतात ना ते हवेत. आता काय काय आंबे कसे ह्याला कापं बोलू शकतो, ही बिटकी कशी एकदम भरभरीत पिकत नाही, त्यामुळं काय साठ यावर्षी जास्त घातलेले नाही आहेत, पण गंगेच्या आईने घातलेत. मगाशी येता येताना बघितले.
दोन ताटला आहेत
हम्म बाहेर दोन आहेत म्हणजे अजून साठ असणार घरी.
आपल्याला पुसा.
हनुमानचा बघूया चला.
कोणत्या?
हनुमान पडलेला.
चला थोडे आंबे खाऊन झालेत, आता थोडासा फेरफटका परत मारूया आपण जंगलामध्ये. पुढे पण आंबे मिळतात का बघूया. जंगल मस्त हिरवागार झालंय रे,
पाऊस पडला ना
पाऊस मस्त पडतोय वाटतं गावाला. तर बघूया आज आपली एंट्री झाली, ब लवकरच बघायला मिळेल पाऊस.
आज तुला भेटेल बघायला. तू आहेस तोपर्यंत भेटणार बघायला.
एवढ्याशा पावसात काय चढण्याचे मासे चढणार नाहीत, त्याला मोठा पाऊस लागतो.
नाही काय नाही तर तेच घेऊन गेलेला.
बा बांधणं घालून झाली काय रे? नाही अजून झाले ना? हां हां बघूया. मी आहे तोपर्यंत जर बांधण घालायला गेले तर तुम्हाला बांधण कसं घालतात आणि चढणीचे मासे जे पकडतात ना ती प्रोसेस पण दाखवेन. पण मला वाटत नाही तोपर्यंत एवढा मोठा पाऊस पडेल. ढगाळ वातावरण तर आज पण आहे बघा, हे रोजच्या रोज असंच असतं.
हा.
हे बघा ना कसलं भयंकर वातावरण आहे, म्हणजे पाऊस कधी पण पडेल. मगाशी आपण म्हणत होतो वाघदऱ्यावर पुढच्या दोन चार व्हिडिओमध्ये जाऊच, पण आजच आलो आहे. <laughs> हे बघा वाघदऱ्यावर पण आहे ना एक मस्त शांतता आहे, छान ठिकाण आहे, गारवा एकदम. ही पायरीची झाडं बरीच आहे तिथे. पायरीच्या झाडामुळे काय झालं माहिती आहे का, तेवढी सावली पण आहे. ही विहीर जिथे पाणी पितात तो डोह आहे, तिथं नॉर्मली जनावरं म्हणजे गुरं जनावरं वगैरे तिकडे पाणी पितात. कपडे वगैरे धुण्यासाठी पण तेच पाणी वापरलं जातं. आणि आता पावसाळा चालू होईल आणि पावसाळा एकदा चालू झाला की इकडून ही झिरपी दिसते तुम्हाला ना, ही एकदम तुफान वाहते, मस्त इकडून खळखळून पाणी वाहेल. हे जे तुम्हाला हे दिसत आहेत ना, जो मोठे मोठे कातळ, त्या कातळांच्या इथून सुद्धा झरे ॲक्टिव्ह होतील. म्हणजे हा पूर्ण नजारा बघण्यासारखा आहे. जर आता सात आठ दिवसामध्ये जर पाऊस पडलाच तर तुम्हाला मी दाखवेन इकडचे झरे वगैरे जर उपलाट झालंच तर. पण इकडून पूर्ण झरे असतात. आणि हा वाघदऱ्याचा एरिया. न्यू संपले काय रे? न्यू संपले नव्हते लागले यावर्षी. बाय the way ही निवाची झाडं इथे एक आहे, इथे एक आहे, खूप जुनी झाडं आहेत. आणि हे निवाचं फळ असतं ना, दिसायला तसं म्हटलं ना निंबाच्या आकार एवढं असतं, पण छान लागतं एकदम मस्त, आंबट गोड आंबट गोड लागतं. तर हा नीव. आणि इकडे जरा दमलोय वरती चालत चालत, तेव्हा तर हातपाय वगैरे धुवूया, इकडे वरती पाणी पिऊया, मग पुढे जाऊ.
तर आत्ता सर्वजण आम्ही पाणी पितोय आणि हा झरा आहे ना वर्षभर असतो. पहिला झरा त्या साईडला होता, आता तो सरकला इकडे. आणि पाणी भरण्याची टेक्निक बघा कशी आहे, म्हणजे हे पाणी पण पिण्यालायक आहे, पण एकदम फ्रेश पाणी प्यायचं असेल तर अशी टेक्निक गावाला वापरतात. हे बघा, असं एखादं पान घेऊन यायचं आणि तुमच्याकडे की बॉटल किंवा काही ग्लास वगैरे असेल त्याच्यामध्ये असं पाणी भरायचं. जरा छोटा झाला आहे रे,
हम्म.
असं ग्लास भरलं की असं प्यायचं.
टॅलेंट.
हम्म, बस.
फ्रीजचं पाणी.
फ्रीजपेक्षा भारी. फ्री फ्रीजचं पाणी जबरदस्तीने आपण थंड करतो, हे नॅचरली थंड आहे बघा. चला, झालं पाणी पिऊन,
हो.
सगळ्यांचं पाणी पिऊन झालं आहे. आता कुठे जायचं म्हणताय?
शेवटी शकता प्लेटचा आंबा.
शेवरी चकटावर.
आंबा खायला.
हां, पांडूचा आंबा.
पांडूचा आंबा. पांडूचा आंबा.
अच्छा, त्या विहिरीजवळ.
हा.
अच्छा अच्छा, विहिरीजवळ जायचं आहे तिकडे. तो पण आंबा आहे ना, चांगला आहे, म्हणजे खायला मजा येते. उंच उंच आहे, दगड्या बऱ्याच माराव्या लागतात.
पाडायला पण मजा येते.
हां, पाडायला मजा येते. तिकडे करवंद पण पिकलेत बघा, बरीच करवंद पिकलेत. ही बघा.
मी अबदा हा बनवू का?
हम्म? काय टोका बनव.
हा पण तो
कोंबडी आहे, थांबा तुम्हाला दाखवतो कोंबडी. हे थांबा रे, कोंबडा कोंबडीचा गेम तुम्हाला दाखवतो नेमका काय सीन असतो. नको टोका बनवू.
मी पण तुम्हाला दाखवतो. ही कोंबडी आहे,
हा कोंबडा आहे.
हां,
मध्ये पांढरं असतं, लाल असतं ना ती कोंबडी.
असं नसतं ते, आंबट असल्यावर कोंबडे कोंबडा ना, असं काहीतरी ना.
असतं कसं असतं
ह्याच्यावर बोलतो हा कोंबडा.
हां हां, लाल कोंबडा.
लाल पांढरा असतो ना. कोंबडी ना.
कोंबडी.
अच्छा, लाल कोंबडा असतो ना.
काय माहित.
अच्छा,
हे फक्त
काय माहिती मला माहित नाही मला.
त्या काहीतरी गेममध्ये थोडीशी आमची मिस्टेक होते, पण <laughs> लाल कोंबडा असतो वाटतं आणि ही पांढरी कोंबडी असते. बघा काय चुकीचं असेल तर सांगा, पण असं कोंबडा कोंबडीचा गेम असतो.
असतो. चला
करवंद करव
खाण्यात पण
ए जास्त खाऊ नको,
हे जास्त खाऊ नका, पाऊस पडतोय ना.
उन्हात नाही जास्त खायची नसतात.
उन्हातून असं नाही, पाऊस पडल्यानंतर आहे ना करवंद जास्त खाऊ नये, कारण ऑलरेडी त्यात ना पाणी गेलेलं असतं, त्यामुळे पोट दुखण्याचे चान्सेस असतात.
गरम झाले ते.
आणि कसं गावाला आलो तर प्रत्येक गोष्ट नवं केलं
चला
क करवंद मोठं पण
पाहिजे. मस्त आहे. सकाळी आपण आंबा आल्याला खाल्ला, आता करवंद पण खाल्ला. क्या बात. अळू बाकी राहिलेत,
आम्ही पण नाही ना बघितलं.
अरे भेटते भेटते
अळू बघूया मिळतात का पुढे.
खांदी भेटते खांदी.
जंगलात फिरण्याचा हा फायदा आहे, म्हणजे जंगलात तुम्ही उपाशी नाही राहू शकत, काही ना काहीतरी खायला मिळणारच.
कोण आहे वरच्या बाजूला? काहीतरी सरपडत आहे, म्हणजे कुठला प्राणी बिणी असेल.
दुकान
हा डुक्कर पण असू शकतो, काय माहिती कोण आहे. असो, आम्ही काय भरपूर जण आहे, आमच्या पुढे आता कोण येणार नाही, कारण जंगलामध्ये भरपूर जणांचा ग्रुप असेल ना आणि बोलत चालत जात असाल तर कुठलाच प्राणी तुमच्यासमोर येत नाही, आणि आलाच तरी तो दचकून आहे ना पळून जाईल. करवंद बरीच लागलेत
वाघजाला लय काय बंद असतात.
हो ना, ही बघ आणि पिकलेत बरीच.
हम्म. ऋषिकेश झडझडला असं की नेतो तो.
हे बघा ह्या साईडला पण आहेत. ॲक्च्युली आता काय झालं माहिती आहे का, घरी नेऊन पण काय सुकवता येणार नाहीत, कारण आता ऑलरेडी ना पाऊस पडायला लागला आहे बराच.
पिकले.
हे करवंद बघा केवढी मोठी आहेत. हे बघा मयून काय घेऊन आणलं, एकदम मोठी मोठी करवंद. ह्याच्या तेवढीला ही जोडली ना, हे बघा मोठीच्या मोठी आहेत
अशी हम्म हो का, अशी खायची.
टेक्निकली.
रिक्षाला कसे द्राक्ष हे लागतं कलर हा.
सीट लागणार नाही.
तुम्ही तशी खाऊ शकता, अशी खाऊ शकता बघा. मस्त.
टेस्टी टेस्टी.
मेंटोस जिंदगी.
हो जी ब्लब बाई बाई
बघू एक मस्त आलं खायला. हां
आता
गोड आहे.
असं घ्यायचं बघा.
ही गोड आहेत. अवधा
गेला रे. <laughs> गोड आहेत ना.
अवधा हम्म
तुझं आंबट आहे, तू आणलीस ती.
गोड आहेत.
मी दोन मस्त टपरी टपरी भेटले.
हम्म थांब थांब, हे काढतोय काय असं घे.
हो, तू किती दिवस गावाला आहेस रे आता?
अगं नाही, रविवार जाणार आहे.
आहे सात आठ दिवस आहेस ना?
हा.
अरे अजून वेळ आहे त्याला.
हा आपल्या व्हिडिओमध्ये कमी असतो. बाय the way हा संजय मामाचा मुलगा पुण्याला असतो, गावाला मे महिन्यातच असतो ना तू?
गणपतीत.
गणपती असतो, पण तो गणपती विसर्जन झालं की कल्टी.
पल्ले.
चला ये बस झाले, जास्त खाऊ नका, संध्याकाळी आम्हाला भारी पडेल, न्यायला लागेल नाही रीत. तू पण हू नाही चल हू. ॲक्च्युली होतं काय माहिती आहे का, करवंद वगैरे खायचा मोह आवरत नाही, पण पाऊस पडायला लागला ना की हे सर्व फळं जास्त खाऊ नयेत, पोटाला थोडी बाधा होते. म्हणजे प्रत्येकाला असं काय बाधेल असं म्हणजे शक्यता नाही, पण कसं रिस्क कशाला घ्यायची ना आयुष्यामध्ये, रिस्क न घेता जगलेलं बरं आहे. त्यामुळं करवंद, अळू, आंबासुद्धा जास्त म्हणजे पाऊस पडल्यानंतर आंबा ठीक आहे, आंब्यात एवढं पाणी जात नाही, पण फणस फणस करवंद, अळू जास्त खाऊ नयेत. वाघदऱ्यावरून चालत चालत आम्ही आलो आहे आता शेवरी चकटावर. ही जी जागा आहे ना पूर्ण, ही पांडेची जागा, प्रियेश घडशी, तर त्याच्या आंब्यावरती आलो आहे. हा आंबा आहे आणि आहेत बऱ्यापैकी आंबे आहेत वरती. खाली तर पेर पडला आहे बघा इकडे. टाक हा बघा, आंबा बघा कसा आहे, कळंबी आंबासारखा आंबा आहे. हा मार,
मार तर
कुठं मारतोस? पडली रे ही बघ माझ्याकडेच आली. ही बघ एका दगडीत पडली. हा पण कापा आंबा आहे.
मेला जो धोका पुढची.
तर मंडळी ही बिटकी आता मयून पाडला नाही आणि हा आंबा पडलेला भेटला आपल्याला, खाऊया.
ती बघ वरती बघ, ती बघ वरती बघ, ती बघ, ती नेट करा दिसते काय?
मला गेल्या वर्षीच्या व्हिडिओमध्ये म्हणजे यावर्षी कमेंट येत आहेत की जेव्हा तुम्ही आंबे किंवा फणस काढायला जाता तर ते कोण ओरडत नाही का? तर मंडळी कसं आहे माहीत आहे का, हे तसं म्हटलं ना आमच्या काकांचे किंवा आमच्या मित्रांचेच आंबे आहेत, बाकी कोणाचे नाही आहेत. गावाला ना शक्यतो कोणी ओरडत नाही, कारण किती आंबे खाणार आहेत तुम्ही रायवली, फणस तरी किती खाणार आहेत, भरपूर फणस असतात. त्यामुळं कोणी शिव्या देत नाही, कोणी ओरडत नाही. आणि हा फायदा कशामुळे होतो आहे माहिती आहे का, ही सर्व जमीन आमचीच आहे, म्हणजे आमची म्हणजे कोणाच्या काकाची आहे, कोणाच्या मामाची आहे किंवा कोणाची ना कोणाची तरी आहे. म्हणजे परप्रांतीयांना किंवा बाहेरच्या व्यक्तीला कोणाला विकलेली नाही आहे, त्यामुळं आम्ही मुक्त संचार करू शकतो. <laughs> त्यामुळं जमिनी विकू नका, हा ॲक्च्युली पॉईंट आहे. त्यामुळं शक्यतो शिव्या पण खायला मिळत नाहीत कधी आणि कोणी अडवत पण नाही, तुम्ही कुठेही जाऊ शकता. आता बघा आम्ही कुठून राऊंड मारून आलो, एवढा राऊंड मारून आल्यानंतर मगाशी आंबे खाल्ले, करवंद खाल्ली आणि कदाचित अळू खायला मिळेल तर अळू पण मिळतील. मगाशी आंबे खाल्ले, आता आंबे खातोय, असं बरंच काय काय खायला पण मिळतं आणि विदाऊट काय बोलतात ना, कसली भीती नाही. नाहीतर कसं आहे, इकडं एकदा का जागा विकली ना की कंपाऊंड होतात आणि कंपाऊंड झाली की मग ज्या वाटा असतात रेग्युलर त्या बंद होतात. त्यामुळे शक्यतो ना जमिनी विकू नका, आंबे खा, मजा करा. गावाला झाडं वगैरे लावा ना, जागा असेल तर झाडं लावा, काय काय चांगले चांगले आहेत. खैर लावा गावाला, खैराला भरपूर पैसा आहे. हापूस आंबा आहे, काजू आहे, कोकम लावू शकता तुम्ही, रातांबे लावू शकता, अशी बरीच झाडं आहेत. तर विचार करा, जमिनी विकू नका प्लीज. विकलात तर गावातल्या किंवा जवळच्या व्यक्तीला विका, बाहेरच्यांना विकू नका. मस्त आंबा. जे काय बोललो ते मनावर घ्या, जमलं तर. आणि आता आंबा खायला या. मस्त आहे. हा पण कापा आंबा आहे, बरका आंबा नाही आहे. म्हणजे आंब्यामध्ये कापा बरका तुम्हाला पहिल्यांदा वाटत असेल, पण असतं असं की काय काय आंबे फक्त जराशेच पिकतात आणि काय काय आंबे असतात ते एकदम भरभरीत पिकतात.
एक आपण
तर मंडळी आपल्याला अळू पण मिळालेले आहेत बघा, हे बघा दोन अळू आहेत. ठीक आहे, टेस्टिंग करूया थोडी थोडी. ॲक्च्युली <laughs> सर्व काही आजच्या आजच खायला मिळालं बघा, अळू पण खायला मिळाले. आता ॲक्च्युली खरं तर पाऊस पडल्यानंतर अळू आहेत ना म्हणजे कमी होत जातात, एवढे अळू राहत नाहीत, पण आपल्या नशिबात होते.
मस्त.
हे अळू पण फळ आहे ना, सह्याद्रीमध्ये बऱ्यापैकी आढळतं आणि थोडंसं आंबट गोड असतं. आणि याची ना उसडी करतात, म्हणजे उसडी कसं हे सुकवतात आणि मग पावसाळ्यामध्ये वगैरे आपण खाऊ शकतो, त्याला उसडी बोलतात. जसं आंब्याचं आमसूल, रातांब्याचं कोकम, तसं या अळूचं उसरी.
दादा.
दोन दगड्या लवकर संपू दे रे.
आणि इकडे आंबे काय आहेत ना, म्हणजे मन भरत नाही आहे पोरांचं.
अरे मॅन काठी झाली की
अरे मॅन न नको.
ए काठी बिटी काय नाही मारण.
तो एक ललकंडी आहे वरती, त्याच्यासाठी आहे ना बारक्या मगापासून दगड्या मारतोय, काय पडताय काय नाही माहीत नाही. तो पिकलाय ना, खालचा कुठे पिकलाय, वरचा पिकलाय.
पिकला परत आता वरती आहे. फुलं पाहिलं कुठं आहे रे?
तिकून नाही येणार आहे, आडवी फांद आले. आता आपण ना पुढे आलोय आणि एकाच ठिकाणी पाच पाच, तसे दोन गड आहेत, दोन ठिकाणी आहेत. एकाच घडाचे म्हणजे पाच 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 आंबे पडले, पिकलेले आहेत. असे कसे पिकले एकदम? अरे पडले वाटतं, दोन पडले. अजून त्याच्या घरातले चार आहेत. शक्यतो ना आबा एक पडला, एक पडला, अजून तीन आहेत. आबा एक पडला, हा शाबाश, कॅश पण पकडला नाही. अजून दोन उरले आहेत. शक्यतो ना असं होत नाही, म्हणजे अजून एक राहिला आहे.
एकच राहिला आता.
घडच्या घड कधी पिकत नाही, म्हणजे घडातला एक आंबा दोन आंबे पिकणार ते. आता हे सहा आंबे होते, सहाच्या सहा आंबे पिकलेत, म्हणजे भारीच. आणि त्याच्या बाजूला पण इकडे मोठा घडा आहे, त्याच्यात पण सहा आहेत वाटतं.
माझा डांटा दे रे.
मग हे सहा सहा बारा आंबे दोन घडातच पिकलेले आहेत. आम्हाला जास्त मेहनत नाही घ्यायची आहे, तेवढे पाडूया.
अबे
घरी एक आंबा आईला पण घेऊन जातो. आई पण मुंबईलाच होती ना, तिने पण आंबा नाही खाल्लाय. होय अरे काय रे, सगळंच पडलं.
सगळा गड पडला. मी बोललेलो या दगडीत पडला तरच पडणार आहे.
ललकांड्या आहे हा बघ, सगळ्यात ललकांड्या.
जमा करा जमा करा.
जमा कर, बस झाले मला. हा बघ का इथे हे खायला होईल, दे
चांगला आहे,
खायला काय का, मस्त आहे ना जसा.
मस्त आहे. रसाला रसाला
तर मी आता खात नाही आहे, <laughs> घरी नेतो, आई खाईल, मी पण एखादा नंतर खाल्ला तर खाईन, कारण आंबे बरेच खाल्लेत मी मगापासून <laughs> आंबेच खात चाललो आहे.
आम्हा चालतंय बसता तर माझ्या याच्यावर काढणार.
आंबे, करवंद, अळू सगळं मिक्सअप होईल, त्यामुळे जास्त खाण्यात काय अर्थ नाही. चला आता मंडळी घरचा रस्ता धरूया.
आंबे दिसले तर परत पाडूया. चला रे, Bye
Bye bye.
चला bye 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 Bye.
bye.
आता
खेळायला ये.
हो, संध्याकाळी भेटूया.
दमलेलं.
आलो फिरून आंब्याकडे. तर मंडळी अशा रीतीने फायनली आम्ही घरी आलो आहे. मोठा राऊंड झाला. मगाशी आपण गंगेच्या घराच्या इथून खाली गेलेलो. जंगलामध्ये बरंच काय काय खाल्लं <laughs> आणि एक जंगलाचा फेरफटका करून आता परत घरी चाललो आहे. वातावरण बघा कसं आहे, पाऊस आहे ना कधी येईल, म्हणजे पूर्ण असं वातावरण झालं आहे. फक्त आता संध्याकाळपर्यंत पाऊस पडण्याची शक्यता आहे, बघूया. चला म्हणजे आता तर घरी आलो आहे. आईसाठी आंबे पण घेऊन आलो आहे बघा, रायवली आंबे आहेत. मजा येते रायवली आंबे खायला. आणि आई पण आता मुंबईलाच होती ना, तर तिने पण एवढे काय खाल्ले नाही आहेत. तर चला आता पुरता हा व्हिडिओ पण इथे मी थांबवतो आहे, घाम भरपूर आला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण परत एक अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.